परिशा साही कमांडर को दावर का ये सर भविष्याचा जर विचार केला तर ऍज अ असिस्टंट कमांडर मी माझ्या देशासाठी माझी सर्व्हिस प्रोव्हाइड करेल बेसिकली माझं जे जॉब प्रोफाईल आहे ते इंटरनल सिक्युरिटीशी रिलेटेड आहे तर त्यामध्ये मी माझं मॅक्झिमम कॉन्ट्रीब्युशन देण्याचा प्रयत्न करेन तुम्ही क्रॅक कोणत्या पद्धतीनं सर माझं इन्स्पिरेशन हे माझे आई बाबा आहे कारण त्यांच्यापासूनच मी खूप इन्स्पायर झालेलो आहे त्यानंतर स्टडी मटेरियलचा जर आपण विचार केला तर जे एन सी आर टी असतात आणि जे स्टँडर्ड बुक असतात त्यामधनं मी माझा पूर्ण अभ्यास केलेला आहे यूपीएससी किंवा एमपीएससी स्पर्धा परीक्षा ज्या काही असतात समजा कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन याच्यामध्ये भरपूरदा लोकांना दोन दोन तीन तीन चार चार अटेम्प्ट मध्ये ही फेलियर साबित होतात त्यांना यश मिळत नाही तुम्हाला यश मिळालेलं आहे नेमका तुमच्या यशामागे कोणत्या पद्धतीची तुमची मेहनत आहे सर डेफिनेटली uh, यामध्ये सक्सेसपेक्षा आपल्याला फेल्युअर हे जास्त मिळते बट जर आपण फेल्युअर ला बरोबर अनालाइज केलं तर त्या फेल्युअर मधून जर आपण शिकलो तर आपल्याला सक्सेस हे डेफिनेटली मिळते आणि सेम केस हे माझ्यासोबत सुद्धा झालेली आहे पहिले दोन तीन अटेम्प्ट मी फेल झालो मी चुकलो मी त्या चुकांचा अभ्यास केला आणि मग त्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करून सर आज मी असिस्टंट कमांडर बनलेलो आहे कोणत्या कोचिंग इन्स्टिट्यूटमधून कोचिंग घेतलेले आहे सर या एक्झाम साठी स्पेशली मी सर सेल्फ स्टडीज केलेली आहे अक्षय जी तुमच्या परिवारामध्ये कुटुंबामध्ये कोणी याच्या आधी यूपीएससी एमपीएससी वगैरे कोणी स्पर्धा परीक्षा क्रॅक करत अधिकारी पदावर कोणी आहे का तुम्हाला म्हणजे आपण अधिकारी बनाव असं कसं वाटलं तुम्हाला सर जर अधिकारी बद्दल जर विचारलं तर माझ्या परिवारामध्ये मा माझ्या पप्पांचे मोठे भाऊ हे शिक्षण विभागामध्ये मोठे अधिकारी होते तर एक प्रकारे त्यांच्याकडनं मला इन्स्पिरेशन मिळाली आणि सर आ, मला वाटते की गव्हर्नमेंट सर्विस हे सोसायटीला कॉन्ट्रीब्युट करायचं एक चांगलं मीडियम आहे आणि त्याच इन्स्पिरेशन थ्रू मी या फील्डकडे वळलेलो आहे तुम्ही येणाऱ्या पिढीला जनरेशनला काय संदेश देऊ इच्छिता ही खूप चांगली फील्ड आहे जर आपल्याला पब्लिक एक्सपोजर पाहिजे आहे आपल्याला जर लोकांचे जर इमोशन लोकांचे इम्पती लोकांचं जे बेसिक प्रॉब्लेम आहे त्याची जर जाणीव असेल तर आपण या फील्डमध्ये खूप चांगल्या प्रकारे कॉन्ट्रीब्यूट करू शकतो